वाडा नगरपंचायत निवडणुकीमध्ये आता नगराध्यक्ष पदाचे उमेदवार जाहीर झालेले आहेत. एकूण आठ उमेदवार हे आपलं नशीब आजमावणार आहेत. आज शेवटच्या दिवशी म्हणजे अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी ज्या उमेदवारांनी अर्ज भरले ते धरून एकूण आठ उमेदवार आता रिंगणामध्ये उतरलेले आहेत. एकवीस तारखेनंतर म्हणजे एकवीस तारखेला अर्ज मागे घेण्याची शेवटची तारीख आहे. त्या दिवशी सहा ते सात उमेदवार रिंगणात राहतील असं दिसतंय. आपण बघूया हे आठ उमेदवार कोण आहेत. पहिला पक्ष आहे शिवसेना, हेमांगी पाटील, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या शिवसेनेच्या निकिता गंधे, भाजपातर्फे रीमा गंधे, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट त्यांनी रंजिता पाटील आणि रिद्धी भोईर या दोन महिला उमेदवारांचे अर्ज भरलेले आहेत. बहुजन भारत पार्टीने ज्योती आघाव यांना उमेदवारी दिलेली आहे. आता ह्या ज्या ज्योती आघाव बहुजन विकास आघाडीकडनंही उभ्या आहेत, तिथनंही त्यांनी फॉर्म भरलेला आहे. अपक्ष उमेदवार शुभांगी जाधव आहेत आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षातर्फे निकिता धानवा या उभ्या आहेत. म्हणजे या आठ उमेदवारांबरोबरच दोन उमेदवार पुन्हा त्याच उमेदवारांनी भरल्याने ते एकूण उमेदवारांची संख्या दहा झालेली आहे. पुन्हा एकदा यादी लक्षात घ्या. हेमांगी पाटील शिवसेना, निकिता गंधे उबाठा, रीमा गंधे भाजप, रंजिता पाटील आणि रिद्धी भोईर राष्ट्रवादी अजित पवार गट, ज्योती आगाव बहुजन भारत पार्टी, शुभांगी जाधव अपक्ष, निकिता धानवा मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी, रंजिता पाटील अपक्ष आणि ज्योती आगाव बहुजन विकास आघाडी. जे दोन उमेदवार, एक रंजिता पाटील आणि ज्योती आघाव या एक्स्ट्रा आहेत. बाकी जे आठ उमेदवार आहेत त्या आठ उमेदवारापैकी शेवटी किती उमेदवार राहतात त्याच्यावर बरचसं काही अवलंबून आहे. म्हणजे एकवीस तारखेची आपल्याला वाट पाहावी लागेल. दोन हजार सतराची निवडणूक म्हणजे आता दोन हजार पंचवीस ची निवडणूक लढताना आपण दोन हजार सतरा मध्ये नेमकं काय घडलं होतं ते बघूया. त्यावेळेस नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारी एकूण पाच जणांमध्ये वाटली गेली, ती विभागली गेली होती. त्याच्यामध्ये शिवसेनेच्या गीतांजली कोलेकर यांना तीन हजार एकशे एकोणीस मतं मिळाली होती, त्या विजयी झाल्या होत्या. त्या चारशे बेचाळीस मतांनी विजयी झाल्या होत्या. निशा विष्णू सवरा या भाजपाकडनं उभ्या होत्या, त्यांना दोन हजार सहाशे सत्याहत्तर मतं मिळाली होती. अमृता अनिल मोरे या बहुजन विकास आघाडीच्या उमेदवार होत्या, त्यांना एक हजार एकशे पाच मतं मिळाली होती. सायली गिरीश पाटील या राष्ट्रवादी काँग्रेसकडनं उभ्या होत्या, त्यांना आठशे एकोणचाळीस मतं मिळाली होती. गुलाब रमाकांत दाभाडे या मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या उमेदवार होत्या, त्यांना अवघी एकशे अठरा मतं मिळाली होती आणि नोटाला एकोणनव्वद मतं मिळाली होती.
त्यावेळेस एकूण मतदान हे सात हजार नऊशे सत्तेचाळीस एवढं झालं होतं. या निवडणुकीमध्ये म्हणजे मागचा जर आपण आढावा घेतला तर लक्षात येतं की ज्या उमेदवाराकडे साडेतीन हजार मतं असतील तो उमेदवार यावेळेस नगराध्यक्ष होईल. म्हणजे प्रत्येक वार्डातून साधारणतः दोनशे मतं मिळाली पाहिजेत असं गणित मांडलं पाहिजे. सतरा एकूण वार्ड आहेत. आता सतरा वार्डामध्ये जे नगरसेवक पदासाठी उमेदवार उभे आहेत त्यांनी प्रत्येकी दोनशे मतं जर वरच्या उमेदवाराला म्हणजे नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराला जर दिली तर सहज साडेतीन हजाराचा पल्ला हा गाठता येईल आणि तो नगराध्यक्ष होईल. सध्या तरी या सात उमेदवारांमध्ये हा पल्ला कोण गाठेल हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल. दोन हजार सतरा मध्ये वाडा शहरामध्ये एकूण बहात्तर पॉईंट एकोणऐंशी टक्के एवढंच मतदान झालं होतं. म्हणजे एकूण मतदार होते दहा हजार नऊशे अठरा आणि त्यापैकी सात हजार नऊशे सत्तेचाळीस एवढं मतदान झालं होतं आणि तीन हजार एकशे एकोणीस मतं मिळवणाऱ्या गीतांजली कोलेकर या चारशे बेचाळीस मतांनी विजयी झाल्या होत्या. यावेळेस बारा हजार आठशे त्र्याण्णव मतदार आहेत, म्हणजे मागच्यापेक्षा एक हजार नऊशे पंच्याहत्तर मतदार हे वाढलेले दिसतात. आता यावेळेस आमचा अंदाज सांगतो की म्हणजे आत्ताचा अंदाज आहे, अजून निवडणूक व्हायला वेळ आहे, निवडणूक जशी जवळ येईल तसं तसं चित्र बदलत जाईल, पण आमचा आत्ताचा अंदाज आहे पंच्याहत्तर टक्के मतदान आणि पंच्याहत्तर टक्के जर मतदान झालं तर नऊ हजार सहाशे एकोणसत्तर म्हणजे साडेनऊ हजारच्या आसपास हे मतदान होईल. एकूण सहा ते सात उमेदवार हे नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीमध्ये असतील आणि ज्याच्याकडे साडेतीन हजार मतं आहेत तो उमेदवार विजयी होईल. अगदीच बघायला गेलं तर शेवटच्या वेळेस जिथे युती होईल सांगितलं जात होतं ती महायुती फिसकटलेली आहे. म्हणजे महायुतीचे तिन्ही जे घटक पक्ष आहेत, शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, या तिन्ही उमेदवारांनी आपले उमेदवार उभे केलेले आहेत, त्यामुळे महायुती काही झालेली नाही. आणि महाविकास आघाडीकडनं मात्र म्हणजे काँग्रेसने उमेदवार उभा केलेला नाही, मनसेचा उमेदवार नाही आहे, शरद पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा उमेदवार नाही आहे, फक्त इथे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेच्या निकिता गंदे या एकमेव उमेदवार आहेत. म्हणजे युती फिसकटलेली आहे. महाविकास आघाडीने मात्र एकच उमेदवार देऊन अगदी शेवटच्या वेळेस शर्यतीमध्ये रंगत आणलेली आहे. पुन्हा एकदा उमेदवार सांगतोय, हेमांगी हिरामन पाटील या शिवसेनेकडून, निकिता निलेश गंदे या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडनं, रीमा हर्षद गंदे या भाजपाकडनं, ज्योती नरेंद्र आघाव या बहुजन भारत पार्टी आणि बहुजन विकास आघाडी या दोन्ही पक्षांकडून त्यांनी त्यांनी फॉर्म भरलेले आहेत. शुभांगी सीताराम जाधव या अपक्ष उमेदवार आहेत. रिद्धी गौरव भोईर आणि रंजिता प्रफुल्ल पाटील या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडनं उभे आहेत आणि निकिता चंदू धांगडा या मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाकडनं उभे आहेत. म्हणजे एकूण आठ उमेदवार आहेत, याच्यामध्ये सहा ते सात उमेदवार शेवटपर्यंत रिंगणात राहतील असं दिसतंय. त्याच्यामुळं लवकरच म्हणजे एकवीस तारखेनंतर नेमकं काय होतंय याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.